नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण पाच मिनिटांमध्ये तयार होणारं घावन तयार करूया, तेही तिखट. तुमच्या घरामध्येही लहान मुलांना, मोठ्या व्यक्तींना पण नक्कीच आवडेल. खूप कमी वेळामध्ये तयार होतं बघा. अगदी दोन पिठांचा वापर करून फक्त पाच मिनिटांमध्ये हे घावन कसं तयार करायचं ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी अर्धी वाटी गाजर किसून घेतलेला आहे एक. त्यानंतर त्याच वाटीने मी अर्धी वाटी कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि सुटसुटीत पण केलेला आहे. त्यानंतर दोन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून घेतलेल्या आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता बेसन पीठ घेतल्यानंतर एक वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण तांदळाचं पीठ आता तू जर तुम्ही तांदळाचं पीठ घरी दळून आणलेलं असेल किंवा बाजारातून आणलेलं असेल तर त्यानुसार तुम्हाला पाणी इथं लागू शकतं. तर मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, तर त्यासाठी दोन वाटी इथं पाणी घेतलंय आणि बघा अशा प्रकारे ना मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेते बघा अशा प्रकारे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता तांदळाच्या पिठाप्रमाणे पाणी लागू शकतं. तर इथं मला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. जसं तांदूळ असेल त्याप्रमाणे पाणी लागतं. आपण याला फोडणी देऊया. तर तेल गरम करून घेतलं मी इथं, त्यामध्ये जिरं मोहरी छान असं फुललं की याच्यामध्ये आपण हा तडका घालून घेऊया किंवा ही फोडणी याच्यामध्ये घालून घेऊया. आणि यानंतर आपण शेवटी चवीनुसार मीठ घालूया आणि छान असं परत मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा प्रकारे बघा बॅटर पाहिजे, म्हणजे हे मिश्रण असं तयार झालं पाहिजे. तुम्ही मी चमच्यावर घेऊन दाखवते बघा तुम्हाला अशा प्रकारे. त्यानंतर मी हे घावन डोशाच्या तव्यावरती करून घेणार आहे. तर मी त्या डोशाच्या तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तवा अगदी छान असं तापून घेतलेला आहे आणि गॅस पण पूर्ण फुल केलेला आहे. अशा प्रकारे फुल गॅसवरती आपण हे घावन छान असं पसरून घेऊया. तर मी इथं चमच्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पेल्याने पण हे घावन पसरू शकता. आता गॅस पूर्ण फुल केलेला आहे. आता घावन पसरून झालं की गॅस पूर्णपणे मीडियम करायचा आहे, बघू शकता. आणि याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत फक्त दहा ते पंधरा सेकंद. गॅस पूर्णपणे मीडियम करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पंधरा सेकंद झालं की आपण झाकण काढून बघूया. आपला घावनचा कलर पण बघा, बघू शकता तुम्ही चेंज झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपण घावनाची दुसरी बाजू पण छान अशी शेकून घेऊया. आता घावन दुसऱ्या बाजूनी नाही शेकलं तरीही चालतं, पण आपण दोन्हीही बाजून इथंही शेकून घेणार आहोत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप छान अशी याला जाळी आलेली आहे. घावन अशी दोन्ही बाजून छान असं शेकून झालेलं आहे. आता हे घावन रोजच्या वापरातील आपण भाकरी किंवा चपाती ठेवतो अशा या जाळीदार टोपल्यामध्ये पाठीमागच्या साईडनी मी हे घावन ठेवलेलं आहे. जर तुम्ही टोपल्याच्या आतील बाजूने टाकलं तर त्याला तुट तुटू शकतं हे घावन, त्यामुळं मी अशा प्रकारे याच्यावरती ठेवलेलं आहे. तुम्ही पण इथं जाळीचाच वापर करा जेणेकरून घावन तुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे मी उरलेल्या मिश्रणाचे घावन छान असे तयार केलेले आहे. सेम तीच प्रोसेस आहे. फुल गॅसवरती घावन पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण परत दहा ते पंधरा सेकंद झाकण काढून घ्यायचं आणि परत दुसऱ्या बाजूने पण घावन अगदी छान असं शेकून घ्यायचं आहे. तर ही महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात असू द्या. आणि खूप असे जाळीदार ghavane तयार होते बघा फक्त पाच मिनिटांमध्ये. आता इथं बघू शकता तुम्ही हे घावन आपण नारळाच्या चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा तसे पण खाऊ शकता, काही हरकत नाही, कारण घावन आपण तिखट बनवलेले आहे. तर इथं घावनामध्ये तयार करताना जर तुम्हाला अजून काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील तर तुम्ही ते पण त्याच्यामध्ये अजून टाकू शकता, मिक्स करू शकता. तर मी तुम्हाला इथं हातावरती घावन दाखवत आहे की किती छान आपले घावन असे तयार झालेले आहे झटपटमध्ये आणि खूपच कमी वेळामध्ये. आता हे घावन तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की तसं कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.